सर्वसामान्य महिलांकडनं आपण आपला घरगुती.
बिलकुल, मला मावालपेक्षा सुद्धा सुंदर इथे आहे. मी सुद्धा असोद्याचा मसाला खातो, बायकोनी नाही बनवला तर इकडून घेऊन जातो, असं आहे. त्यामुळे आपल्या बहिणीने केलेलं आपल्या भावाने जर घेतलं तर काय फरक पडत नाही. आणि मला तरी असं वाटतं की बहिणींना मदत करण्याची एक संधी आहे. लाडकी बहीण नुसतं म्हणावं, तिचा माल जरी घेतला तर तिच्या संसारात एक प्रकारची शिजोरी एक प्रकारची शिल्लक राहणार आहे आणि आपण ते केलं पाहिजे. सरकार ते करतंय, आपण करतोय. 100% वसुली असलेला बचत गट हा महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यात आहे आणि महाराष्ट्रातही आहे. सगळ्यात डुबाऊ गट पुरुषांचे आहे, पण महिलांचे बचत गट हे देणारे गट आहे. म्हणून आम्ही त्यांना मदत करतो आहे की संसारामध्ये पतीबरोबर पत्नीचा जसा सहभाग असतो तसा आर्थिकमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग राहावा म्हणून हे मार्केट उभे केलं आहे.
कार्यालयात शिवीगाळ केली होती, काय सांगाल?
जाऊ दे ते आता नाही.
हे थांब रे, कुठे
भाऊ, महाविकास आघाडी जे महाविकास आघाडी कलेक्टर ऑफिस समोर आंदोलनाला बसलेली आहे, काळी दिवाळी ते साजरा करतायत शेतकऱ्यांच्या मागण्या.
ठीक आहे, विरोधी पक्षाचं कामच आहे. आणि आपल्या पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये आपण पंचनामे केले, 32च्या वरती सर्कल आपले बाधित आहे, पैसे येत आहे, टप्प्याटप्प्याने टाकतोय, केळी पीक विम्याचेही पैसे आपण टाकतोय. तरी त्यांच्या काही गोष्टी असतील तर आपण समजून घेऊ आणि त्याच्यामध्ये काही उणीवा असतील तर सरकारपर्यंत पोहोचवू.
भाऊ, बाजार समिती व्यवस्थापनाचे अधिकार काढून ते अधिकार जे पणन मंत्र्यांना दिले जाणार आहेत आणि ही पणन मंत्र्यांची सोय केली जाते असा आरोप देखील विरोधकांनी केलेला आहे.
दिवाळी मागताय का ते?
काय वाटतं बुवा सरकारचा निर्णय तुम्हाला?
हे बघा, पूर्ण कायदा वाचला पाहिजे, बिल आल्यानंतर वाचलं पाहिजे, अधांतरित बोलू नये. त्याच्यावर तर डायरेक्टर बोर्ड काढला आहे का नाही, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरता मंत्र्यांचा नियंत्रण मंत्र्याचं असतेच. आता पाणी पुरवठा डेप्युटी इंजिनियर काय करतो याच्यावर नियंत्रण मंत्र्याचं असणारच आहे. म्हणजे वरतून खाली जायला काय, खालून वरती जाणं काय, हे जे चाललं आहे हे फक्त विरोधाला विरोध नाही करायचा. दिवाळीचे दिवस आहे, सणासुदीचे दिवस आहे, त्यांना माझी विनंती, गोडधोड घरी खा, आमचं ऐकून घ्या.
भाऊ, छगन भुजबळ बीडला मोर्चा काढतायत.
काँग्रेसनं विरोध केलेला Raj Thackeray ंना आपल्या युतीमध्ये घेण्याचं.
मला त्याच्यातलं काही माहीत नाही,
भाऊ, काँग्रेस तयार नाही आहे Raj Thackeray ंना घेण्यासाठी, मात्र संजय राऊत.
ते संजय राऊतांना विचारा, मला विचारा.
मग काय सांगाल, उमेद अभियानाच्या अंतर्गत दिवाळी निमित्त या भगिनींचे जे स्टॉल आहेत विविध वस्तूंचे उद्घाटन आपल्या हस्ते आलंय.
निश्चितपणाने महिलांचं या ठिकाणी अभिनंदन करावं लागेल की केंद्र सरकार पंतप्रधानापासून तर मुख्यमंत्र्यांपासून तर आमच्यासारख्यापर्यंत आमची हीच अपेक्षा असते की उमेदच्या मार्फत जे वेगळे वेगळे कर्ज दिले जातात किंवा प्रोत्साहन दिलं जातं तर आपण काहीतरी व्यवसाय केला पाहिजे. आणि नशिराबादकरच्या परिसरातल्या महिलांचं मी खूप अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर आमचे अधिकारी लोखंडे साहेब असतील किंवा भोई सूर्यवंशी यांनी सुद्धा एक मेहनत घेतली, बीडीओंनी मेहनत घेतली. आणि आज आपण बघतोय खाऊ गल्लीपासून, साड्यांपासून, कपड्यांपासून, किराणा दुकानापासून तर मसाल्यापासून तर या ठिकाणी आपण बघतो की साड्यांच्या या दुकानापर्यंत, फोटोग्राफीपर्यंत असे वेगळे वेगळे व्यवसाय या महिलांनी टाकले आहे. आणि मला खात्री की लखपती दिदी होण्याचं जे स्वप्न सगळा देश बघतोय, या नशिराबादमध्ये पुढच्या काळामध्ये शेकडो महिला लखपती होतील अशी मला खात्री आहे.
भाऊ, बीडमध्ये आज एल्गार मोर्चाचं आयोजन केलंय. छगन भुजबळ म्हणतात की ओबीसीचा लढा वाचवण्यासाठी मी नेहमीच या ठिकाणी पुढाकार.
निश्चितपणाने ते ओबीसीचे नेते आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी हा मोर्चा लावलेला आहे. त्यांचं म्हणणं हेच आहे की तुम्ही कोणत्याही समाजाला आरक्षण द्या, पण ओबीसीचं आरक्षण कमी करू नका, हीच त्यांची मागणी आहे.
भाऊ एकच प्रश्न, भाऊ
बस आता दिवाळी हातात कोणाला बोला नको.
भाऊ, दिवाळीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray या ठिकाणी दीप उत्सव साजरा करणार आहे. यानिमित्त दोघी भाऊ या ठिकाणी युतीची घोषणा करतील का, काय वाटतं?
ठीक आहे, फक्त आगपेटी संजय राऊतच्या हातात देऊ नका.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.